Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता रात्रीच्या साडे दहा वाजले त्या आणि आम्ही सगळेजण इथं बसलोय. साडे दहा वाजले त्या आणि पसारा काढलाय सगळ्या साड्यांचा. आता वास्तू शांती आले ना जवळ, म्हणून सगळ्यांना साड्या आणले त्या कोल्हापूरवरून. आणि एक बॉक्स काढले, त्यातलं सगळ्या पॅकिंग करायला लागले, ती व्यवस्थित ठेवायला लागले ती सगळेजण. आणि मी बसलो इथं आय बशी आणि ते खाली सगळी पॅक करायला लागले ती साड्या आणि आम्ही इथं बसलोय. आणि वास्तू शांतीची एक्साइटमेंट आता वाढायला लागले, एक एक दिवस पुढे चाललाय. आणि आता किती दिवस राहिले, तीन चारच दिवस राहिले तर गाईज. आणि आता दोन दिवस, उद्या उद्या परवा पाच बोकडं पण आहे ती वास्तू शांतीच्या आधी मसोबावर पाच बोकडं पण कापायचे, ती सगळ्या मळ्याला बोलवायचं आहे जेवायला. आणि असं एक एक कार्यक्रम होत होत फायनली वास्तू शांती होणार बिल्डिंगची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयो तुला सांगतो, माझी मित्र, मला सगळ्यात महत्वाचं काय वाटतं माहिती आहे का, ही बोकडं साड्या बिड्या, मला सगळ्यात महत्वाचं काय वाटतं माहिती आहे सध्या, माझे मित्र येणार आहे ती खास कोल्हापूरवरून बिल्डिंगला वास्तुशांतीला.
हां.
मग ती भेट होणार आहे आमची. आता मी डिग्रीला होतो ना कॉलेजला कोल्हापूरला, एक एक महिना झाला भेट झाली नाही. वास्तुशांतीच्या बहानामुळे तर आमची सगळ्यांची भेट होणार आहे आणि सगळे मित्र येणार आहेत माझे. मग आता आपण आता आत्तीला विचारूया.
बारा येते बारा.
आते, ही साड्या घे माग, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे.
हं. हं.
आते, तुम्हाला आता एक गोष्ट सांग, तुमच्या मुलाने एवढ्या कष्टातून ही बिल्डिंग बांधली आटपाडीमध्ये गावामध्ये, तर तुम्हाला कसं वाटतंय?
हां. हां. माझ्या मुलाने एवढं कष्ट करून बांधलं ती मला छान आनंद झालाय.
आनंद झालाय?
होय.
आधी किती गरिबी होती, किती गरिबी होती सांग आधी.
मग त्याच्या कष्टाने एवढं मिळवलंय.
आधी काय एवढी गरिबी होती की सुरुवातीला काहीच नव्हतं, पण दाजी इथून महाराष्ट्रातून बाहेर पडले आणि कष्ट केलं आणि कष्ट करून दाजीने कमवलं.
हम्म. एवढं कमवलं.
आता एक बिल्डिंग बांधले, त्याच्या आधी पण एक बिल्डिंग बांधले, अजून एक दोन वर्षांना अजून एक बांधतेलं.
हां, त्याच्यातच आनंद आहे आपल्याला.
आनंद आहे आणि समाधान आहे.
मग
<laughs> आणि साड्या दाखव की जरा कशा पाहुण्यांना कशा द्यायच्या त्या. ही बॉक्स एक काढून दाखव गाईस तुम्हाला. ही बॉक्स मोठी आहे ती, ह्यातल्या एक बॉक्स मधले ही बॉक्स आहे. आणि ही साडी तुम्हाला दाखवतो की पाहुण्यांना कशा साड्या द्यायच्या त्या. दाखव
ती अशी बॉक्स द्यायची एक एक टावेल टोप्या घालून.
एक एक टावेल टोप्या घालून.
हम्म, तांदळाच्या पुड्या.
आणि सगळेजण, आमची मातोश्री पण आहे. मम्मी काय करते तू?
साड्या पॅकिंग करायला आले सगळे. वहिनी पण आहे त्या आणि श्वेता दिदी पण आहे त्या. श्वेता दिदी, तुमच्या <laughs> तुमच्या नवऱ्याने एवढी मोठी बिल्डिंग बांधली, तुम्ही काहीतरी बोलायला लागते आता. तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
खूप आनंद वाटतो.
खूप आनंद. अजून काहीतरी बोलायला लागते. श्वेता दिदीच्या नवऱ्याने म्हणजे आमच्या दाजीने आटपाडीमध्ये बिल्डिंग बांधलेली आहे, तर तुम्ही चार शब्द बोलायला लागते आता, काहीतरी बोलायचं. हा, तोपर्यंत दाजी आले आणि बोराडे कॉम्प्लेक्सचे मालक या ठिकाणी बसलेले आहेत.
खूप आनंद झाला.
नेहा, पप्पाने बिल्डिंग बांधली, आता तू बोल काय तर बोल की. वहिनी, तुम्ही काय तर बोला. तुमच्या भावाने एवढ्या कष्टातून बिल्डिंग बांधलेत, तुम्ही काय म्हणताय? बोला, दोन शब्द बोलायला लागतात. छान वाटतंय. आता आपण आईला विचारूया की आईला कसं वाटतंय. तुझं दोन शब्द सांग आता, काय वाटतंय तुला तुझ्या नातवाने एवढं बांधलंय?
मला आनंद वाटतोय, माझ्या नातवान कष्ट मैदान केलं, मला फार आनंद झाला.
हा, आनंद झालाय. आणि मस्तपैकी वास्तुशांतीची तयारी सुरू आहे. संस्कार आणि दाजी पत्रिका वाटा गेलते. संस्कार, कसा होता दिवस आजचा? काय अरे, आजचा दिवस कसा होता? पत्रिका वाटा गेलता ना? हे पाहुण्यांकडे सगळ्यांकडे पोहोचणार आहे पत्रिका, पण इथून पण इथून पण मी तुम्हाला आग्रहाचे निमंत्रण देतो आमच्या सगळ्यांकडून. वास्तुशांतीला तुम्ही नक्की या. पत्रिका पण आणि डिजिटली पण आमंत्रण. Thank you so much for watching my blog. Bye bye. अरे बाय म्हण.
Bye bye.